थर्ड इयरला असताना फर्स्ट सेमिस्टरला माझे 5 सब्जेक्टपैकी 4 सब्जेक्टमध्ये मी फेल झाले होते. मला असे वाटले की आता आपल्याकडे नॅशनल लेवल सर्टिफिकेट आहे तर आपल्याला स्पोर्ट्स कोटा भेटेल. आमच्या घरावर आभाळ कोसळल अशी एक धक्कादायक घटना घडली. त्या पिरियडमध्ये वय वाढत होतं पण एक्झाम होतच नव्हत्या. 2019ची मी राज्यसेवा दिली पण मला पुन्हा अपयश आले. गावाकडची लोक आईला म्हणू लागले की ही बाईच खूप आगाव आहे, ही बाई किती शिकवते मुलीला काय माहिती, एवढं वय झाले तरी पण लग्न करत नाही. आता हे स्वप्न फक्त माझेच नाही तर माझ्या कुटुंबाचे, माझ्या मित्रमैत्रिणींचे, सर्वांचे झाले होते. नमस्कार, मी किरण नागनाथ खांडेकर. नुकत्याच लागलेल्या रिझल्टमध्ये माझी PSI पदी निवड झाली आहे. कोणताही क्लास न लावता मी सेल्फ स्टडी करून हा सक्सेस मिळवला आहे. हेच सांगण्यासाठी जोश टॉकच्या माध्यमातून मी तुमच्यापुढे उभी आहे. माझ्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तशी मी पुण्याची, पण माझे मूळ गाव शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी पाचवीपासून असतानाच कराटे किकबॉक्सिंग खेळायचे. नववीला असताना माझा ब्लॅक बेल्ट झाला. शाळेत असताना मी कराटे, किकबॉक्सिंग, सिकाई मार्शल आर्ट असे बरेच खेळ खेळले. मला त्यामध्ये मेडल्सही मिळाले. दहावीला असताना त्या वयातच मला असे वाटायचे की माझे स्वतःचे काहीतरी असावे, म्हणून मी कराटे किकबॉक्सिंगच्या क्लासेस घ्यायला सुरुवात केली. अभ्यास आणि स्पोर्ट्स हे दोन्ही मॅनेज केले आणि त्याचे फळ म्हणून मला दहावीला 89% मिळाले. दहावीला चांगले मार्क्स भेटले म्हणून 11वी 12वीला मी सायन्स घेतले. त्याच दरम्यान माझा सेकंड डॅन ब्लॅक बेल्ट झाला. सेकंड डॅन ब्लॅक बेल्टसोबतच मी स्पोर्ट्सही माझे चालूच होते. प्रवाहाप्रमाणेच मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतले. इंजिनिअरिंगला असताना माझा थर्ड डॅन ब्लॅक बेल्ट झाला. त्यासोबतच मी अजून एक कराटे क्लास घ्यायला सुरुवात केली. त्याच दरम्यान आम्ही खूप सारे वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प भरवले. आमच्याच कॉलेजच्या गर्ल्स हॉस्टेलवर आम्ही सेल्फ डिफेन्ससाठी मुलींसाठी कॅम्प भरवला होता. या कॅम्पमध्ये खूप चांगला प्रतिसाद आला आणि तेथूनच माझी नवीन ओळख निर्माण झाली. माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट ठरला ते माझे कॉलेजचे थर्ड इयर. थर्ड इयरला असताना फर्स्ट सेमिस्टरला माझे 5 सब्जेक्टपैकी 4 सब्जेक्टमध्ये मी फेल झाले होते. तो माझ्यासाठी खूप मोठा धक्का होता, कारण सेकंड सेमिस्टरला मला दोन्ही सेमिस्टरचे सब्जेक्ट काढून पास व्हायचं होतं. जर मी पास नाही झाले तर माझे एक वर्ष वाया जाणार होते. त्या दरम्यान मी जवळजवळ 6 महिने डिप्रेशनमध्ये गेले. जेव्हा आपण डिप्रेशनमध्ये असतो तेव्हा आपल्याला असे वाटते की सगळं काही संपलंय, सगळ्या गोष्टी निगेटिव्ह वाटायला लागतात, पण त्यातूनच आपण न डगमगता पुढे जायचं असतं, प्रयत्न करायचा असतो. त्या 6 महिन्यात मी खूप स्टडी केला आणि त्यामुळे माझा थर्ड इयरला मला डबल सब्जेक्ट काढून मी फर्स्ट क्लास मिळवला. तो रिझल्ट माझ्यासाठी एक अचिव्हमेंट ठरला. कधी कधी आपली हार आपल्याला आपली कॅपॅसिटी दाखवून जाते. त्याच पद्धतीने माझ्याबाबत झाले. याच्यातून मला माझी कॅपॅसिटी कळाली, मी खूप स्टडी करू शकते हे कळाले. माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला की मी काहीतरी वेगळं करू शकते. फोर्थ इयरला असताना किकबॉक्सिंगमध्ये मला नॅशनल लेवल मेडल भेटले. त्याच दरम्यान स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलला मी रेफरी म्हणूनही काम केले. फोर्थ इयरला कॉलेजमध्ये मी डिस्टिंक्शनमध्ये पास झाले. त्यानंतर मी विचार करू लागले की आता आपलं करिअर कशात, किती दिवस आपण असे क्लासेसच घेत राहणार आहे. माझे वडील आर्मीमध्ये होते आणि त्यानंतर ते ST महामंडळमध्ये होते. त्यांना प्रत्येक वेळेस असं वाटायचं की आपल्या मुलांनी युनिफॉर्म जॉब करावा ॲज अ ऑफिसर म्हणून. तर मग तशी मला युनिफॉर्मची आवड होतीच. त्यांनी माझ्यावर कधीच कुठले बंधन घातले नाही. प्रत्येक डिसिजन मी माझे स्वतःच घेतले. त्यातूनच मी ठरवलं की आता आपल्याला MPSC करायची. MPSCचा प्रवास माझा इथून सुरुवात झाला. मला असे वाटले की आता आपल्याकडे नॅशनल लेवल सर्टिफिकेट आहे तर आपल्याला स्पोर्ट्स कोटा भेटेल, पण असे काही झालेच नाही. थोडी इन्फॉर्मेशन भेटल्यानंतर मला असे कळले की MPSCच्या लिस्टमध्ये किकबॉक्सिंग हा गेमच नाही. मी तिथे खूप जास्त हताश झाले. मला असे वाटू लागले की इतक्या दिवस दिलेला आपण सगळा टाईम वाया गेला. इतके दिवस आपण लहानपणापासून जे करत आलो त्याचा आपल्याला काहीच फायदा होणार नाहीये. त्यानंतर मी मनाशी पक्कं ठरवलं की आता आपल्याला दोन दगडावर पाय द्यायचा नाही, जे काही करायचं आहे ती एकच गोष्ट चांगली करायची. त्यामुळं मी सगळं सोडून MPSC करायचा निर्णय घेतला. इथून पुढे माझा MPSCचा प्रवास सुरू झाला. MPSCच्या प्रवासामध्ये मी सोशल मीडियापासून पूर्ण दूर राहिले. दरम्यानच्या काळात मला एक दोन स्थळंही आली. भावाने घरच्यांना समजवले, घरच्यांना ते समजले, त्यांनी मला 2 वर्ष दिले. मला असे वाटले की नवीन जोश, आता आपले 2 वर्षातच पोस्ट निघेल, पण असं काही झालंच नाही. 2 वर्षात माझे काहीच निघले नाही. त्याच दरम्यान आमच्या घरावर आभाळ कोसळल अशी एक धक्कादायक घटना घडली. माझे वडिलांना हार्ट अटॅक आला आणि त्यामध्ये ते आम्हाला सोडून गेले. ही घटना आमच्यासाठी खूप धक्कादायक होती आणि यामध्ये हे खूप मोठं दुःख होतं, कारण खूप गोष्टी ह्या अचानक झालेल्या होत्या. मला मनाला खूप जास्त वाईट वाटत होतं, कारण वडील असताना मी एकही एक्झाम पास होऊ शकले नव्हते. त्यांना जो एक तरी एक्झाम पास होण्याचा जो आनंद होता तो मला त्यांना देता आला नाही. हे कुठेतरी माझ्या मनात होतं. लोकही आता आमच्याकडे सिंपतीच्या नजरेने बघू लागले होते. आई आणि भावाला लोक म्हणायला लागले की 1 वर्षाच्या आत लग्न करा, नाही तर 3 वर्ष लग्न नाही करता येणार. पण माझ्या घरच्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. 2019ची मी राज्यसेवा दिली, पण मला पुन्हा अपयश आले. नंतर मी कंबाईन दिली. कंबाईनची मी प्री निघाली माझी, पण मेन्स निघालीच नाही. त्यानंतर लागले ते लॉकडाऊन. लॉकडाऊनचा पिरियड हा खूप भयान होता. ते दिवस आठवले तरी अंगावर काटा येतो. त्या दिवसामध्ये प्रत्येकाला काही नाही ते काही सहन करावं लागलं. तसंच त्या पिरियडमध्ये वय वाढत होतं, पण एक्झाम होतच नव्हत्या. मला त्यावेळेस असं वाटायला लागलं की कोणताही जॉब पाहिजे मला, म्हणून मी सरसकट सगळे फॉर्म भरायला सुरुवात केली. त्याचमध्ये पोस्ट ऑफिसच्या एका एक्झाममध्ये मी रिटन एक्झाम आणि टायपिंग पास झाले, पण माझे फायनल सिलेक्शन काही झाले नाही. नंतर लॉकडाऊननंतर 2020ची प्री झाली. मेन्सचा अभ्यास मी ग्रुप डिस्कशननी केला. ग्रुप डिस्कशन मी माझ्या मित्रांसोबत केले आणि त्याचा मला खूप जास्त फायदा झाला. मेन्स पास झाल्यानंतर ग्राउंड करायला सुरुवात केली. ग्राउंडच्या काळात मला थोडा त्रास झाला. तेव्हा सगळे म्हणू लागले की तू तर स्पोर्ट्सवाली, तुला तर त्रास नाही व्हायला पाहिजे. पण लायब्ररीमध्ये बसून आहार व्यवस्थित नाही, त्यामुळे माझ्या शरीरातले B12 कमी झाले होते आणि माझे सगळे जॉईंट दुखायचे. तसेच लॉकडाऊनचा पिरियड आणि लायब्ररीमध्ये बसून बसून वजनही वाढलं होतं. स्टार्टिंगचे काही महिने तर वजन कमी करण्यातच गेले. नंतर ग्राउंड झालं. ग्राउंड झाल्यानंतर ग्राउंडमध्ये मला अपेक्षेप्रमाणे मार्क्स नाही आले. मग त्यावेळेस मला लीडही नव्हती, त्यामुळे माझे फायनल सिलेक्शन नाही झाले. आता वय वाढलं होतं, लोक आईला टोमणे मारू लागले होते. आजूबाजूला मी कधी दिसतच नव्हते, तर मग लोक आईला म्हणू लागले होते की काय तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न तर करून नाही ना टाकलं, तुमची मुलगी दिसतच नाही. गावाकडची लोक आईला म्हणू लागले की ही बाईच खूप आगाव आहे, ही बाई किती शिकवते मुलीला काय माहिती, एवढं वय झाले तरी पण लग्न करत नाही. कोणताही जॉब छोटा नसतो, पण नातेवाईक जेव्हा मला म्हणायचे की MPSC होत नाही तर पोलीस भरती कर, ते माझ्या मनाला कुठेतरी खूप लागायचं. पण माझी आई मला प्रत्येक वेळेस सांगायची, तू कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नको, लोकांकडे लक्ष देऊ नको, लोक कितीही बोलले मला तरी मी सहन करायला तयार आहे, पण तू जिद्दीने कर, तुझे यश जेव्हा तुला मिळेल तेव्हा सगळ्या लोकांची तोंड बंद होतील. त्यानंतर वडिलांनंतर माझ्या भावांनी, माझा भाऊ माझा पाठीराखा ठरला. जेव्हा आपल्याला अपयश येते तेव्हा एक थोडे इमोशनल, आपण इमोशनली वीक असतो, त्यावेळेस थोडं जरी कोणी पॉझिटिव्ह बोललं तर ते आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं. तसंच माझा भाऊ प्रत्येक वेळेस जेव्हा पण रिझल्ट जायचा त्यावेळेस मला म्हणायचा, तू टेन्शन घेऊ नको, तू पुन्हा ट्राय कर, तुझं नक्की सिलेक्शन होईल. तसेच टेन्शन आलं मला तर मन मोकळे करायला बहिणीसारखी वहिनी होती. आता हे स्वप्न फक्त माझेच नाही तर माझ्या कुटुंबाचे, माझ्या मित्रमैत्रिणींचे, सर्वांचे झाले होते. 2019ची प्री मेन्स मी पास झाले होते. त्यानंतर मी ग्राउंड करायला सुरुवात केली. 2021ची मी प्री मेन्स पास झाले होते. त्यानंतर मी ग्राउंड कंटिन्यू करायचं ठरवलं. ज्या चुका मी मागं केल्या होत्या त्या मी पुन्हा करणार नाही हे मी मनाशी पक्कं ठरवलं होतं. आणि काहीही झालं तरी ह्याच ॲडमध्ये आपल्याला पोस्ट काढायची, नंतर एक्झाम द्यायची वेळच आली नाही पाहिजे हे माझ्या मनात कुठेतरी होतंच. यावेळेस ग्राउंडचे इव्हेंट चेंज झाले होते. ग्राउंड क्वालिफाय होतं पण मुलींचे इव्हेंट खूप हार्ड होते. मला कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती, म्हणून मी हडपसरपासून गुलटेकडी येथे आगाशे ग्राउंडला प्रॅक्टिसला येऊ लागले. अंकुश गुगे सरांनी आमचं खूप चांगलं ग्राउंड करून घेतलं, त्याचा मला खूप फायदा झाला. ग्राउंडचा दिवस आला, जसं मी ठरवलंच होतं की तिथे आपण ज्या मागे चुका केल्या त्या कोणत्याही चुका रिपीट करायच्या नाही. तर मग ग्राउंड दिलं, ग्राउंड पण चांगलं झालं आणि ग्राउंडला मला खूप चांगले मार्क्सही आले. ग्राउंड अवघड होतं, तर त्यामुळे जास्त मुली क्वालिफाय झाल्या नव्हत्या. 112 जागा होत्या आणि त्यातल्या फक्त 64 मुली क्वालिफाय झाल्या होत्या. निम्म्यापेक्षा जास्त लढाई मी इथेच लढली होती. त्यानंतर इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यूही चांगला गेला. इंटरव्ह्यूनंतर दिवस आला तो 10 एप्रिलचा. 10 एप्रिलला सकाळपासून आम्ही सगळे डोळ्यात प्राण घालून रिझल्टची वाट बघत होतो. रिझल्ट लागला, लिस्टमध्ये नाव होतं. आता मी PSI Kiran Nagnath Khandekar झाले होते. ही आनंदाची बातमी मी पूर्ण घरच्यांना दिली. आई आणि मी तर एकमेकींकडे फक्त बघतच राहिलो. आम्ही दोघीही अबोल झालो होतो. डोळ्यातून अश्रूंचा अभिषेक होत होता. सगळं काही आकाशाला गवसणी घातल्यासारखं वाटत होतं. कित्येक दिवस केलेले कष्ट आज फळास आल्यासारखे वाटत होते. कित्येक दिवस, कित्येक महिने कोणाचाही कॉल न येणारा मोबाईल माझा सतत वाजत होता. त्यानंतर खूप साऱ्या ठिकाणी सत्कार झाले. जे लोक म्हणायचे, जे लोक बिनबापाच्या लेकीला वेडी म्हणत होते, तेच लोक आता म्हणू लागले की पोरगी जिद्दी आहे, पोरीने करून दाखवलं. गावाकडे तर लोक अशी म्हणू लागली की वडील गेल्यानंतर आता वडिलांचं नाव पुसत चाललं होतं, पण मुलीनं त्याला उजाळा दिला. माझ्यासोबत माझ्या घरच्यांचा सत्कार होत होता. त्यामुळे ज्यांचा रिझल्ट थोड्या थोड्या मार्कांवरनं जातं त्यांच्यासाठी मी दोन ओळी सांगू इच्छिते. हिम्मत सोडू नकोस रे मित्रा, आणि माघार तर चुकूनही नाही. इथे प्रत्येक जण लढतोय स्वतःशी स्वतःसाठी. मी तर दररोज झगडतोय परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी. बघ अजून लढ येणाऱ्या सुवर्ण काळासाठी. माझीच ॲड घ्या, 2021ची ॲड आहे आणि आज 2024 आहे. 3 वर्ष ह्या पिरियडमध्येच गेले. इथे खूप पेशन्स, जिद्दीने सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. घरच्यांचा सपोर्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही घरच्यांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा की तुम्ही काय करताय काय नाही, मग ते तुम्हाला नक्की सपोर्ट करतील. स्पेशली मुलींना घरून खूप जास्त प्रेशर असतो. आपले वय वाढत असते पण एक्झाम वेळेवर होत नाही. म्हणजे लोकांसाठी हे इयर 3 वर्ष होते, पण माझ्यासाठी हे फक्त एकच एक्झाममध्ये मी 3 वर्ष घालवले. तुम्ही घरच्यांना विश्वासात घ्या, त्यांच्याशी आणि स्वतःशी प्रामाणिक राहा, तुम्हाला नक्की यश मिळेल. शेवटी मला सांगायचं आहे की या क्षेत्रामध्ये स्टडी करताना जसे मला निगेटिव्ह लोक भेटले तसेच पॉझिटिव्ह लोकही भेटले. निगेटिव्ह लोक जेव्हा मला बोलायचे तर मी आणखी पेटून उठवायचे, म्हणून मला त्यांचेही आभार मानूशी वाटते. आणि पॉझिटिव्ह लोक असे की ज्यांचा आणि माझ्या फील्डचा काही एक संबंध नव्हता, तरी पण त्यांनी मला प्रत्येक वेळेस पाठबळ दिले.
तसेच माझे भाऊ, आई, वहिनी तसेच माझे दोन काका यांनी हेही माझ्या पाठीमागं खंबीर उभा होते. त्यामुळे मी आज हे यश संपादन करू शकले. मी सर्व स्टडी सेल्फ स्टडीनीच केला. दररोज रुटीनमध्ये अभ्यास केला, म्हणजे एकही दिवस असा खाडा होऊन नाही दिला. प्रत्येक दिवशी मी सकाळी लायब्ररीत जायचे आणि संध्याकाळपर्यंत मला दुसरं काहीच काम नव्हतं, म्हणून मला जितका जास्तीत जास्त अभ्यास करता येईल तो मी केला. तर मला हे सांगायचं की तुम्ही ब्लाइंडली अभ्यास करू नका. तुम्ही पहिल्यांदा प्रिव्हियस क्वेश्चन पेपर घ्या, त्याचं नीट ॲनालिसिस करा आणि सिलेबस कॉपी घ्या, त्याचं ॲनालिसिस करा, त्यानंतरच तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करा. स्टार्टिंगला माझ्याकडनंही काही चुका झाल्या. मी डायरेक्ट मोठी मोठी पुस्तकं वाचायला घेतली, त्याचा मला फायदा नाही झाला. तर डायरेक्ट मोठी मोठी पुस्तकं न वाचता तुम्ही आधी तुमचं बेसिक क्लिअर करा. बेसिक क्लिअर झाल्यानंतर तुम्ही मोठी मोठी पुस्तकं वाचा, त्याचा तुम्हाला खूप जास्त चांगला फायदा होईल. आणि प्रीला पण सगळा स्टडी तुम्ही एक्झाम सिलेबसचा एक एक पॉईंट घेऊन करा. प्रीचा स्टडी करताना लक्षात ठेवा की आपण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी वाचतो, पण एक्झामला छोट्या छोट्या गोष्टी येतात. आणि कंबाईनचा स्टडी करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये जितके जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करता येईल तितके करा, कारण एक तासाचा वेळ आहे, एक तासाच्या वेळेमध्ये टाईम मॅनेजमेंट झालं पाहिजे. त्या टाईम मॅनेजमेंटसाठी तुम्ही स्टडी करा, म्हणजे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा. थोड्याच दिवसात मला ट्रेनिंगला बोलवलं जाईल आणि त्यानंतर मला युनिफॉर्म भेटेल. ते माझं स्वप्न होतं, माझ्या घरच्यांचं स्वप्न होतं. तो वर्दीचा आनंद खूप वेगळा आहे, खूप स्वतःला कॉन्फिडन्स देऊन जातो. तर मला असं म्हणायचं की ज्यांना खरंच PSI करायचं आहे त्यांनी नक्की स्पर्धा परीक्षा द्या, पेशन्स ठेवा, जिद्द ठेवा, तुम्हाला नक्की यश भेटेल. जय हिंद, जय maharashtra.
क्या पढ़ाई करने के बाद भी और तो और वर्क एक्सपीरियंस होने के बावजूद हमें communication skills, lack of confidence और इंटरव्यूज के डर की वजह से करियर को रिस्टार्ट करने में मुश्किल आ रही है? घबराइए मत, हम जानते हैं हमारे जैसे ना जाने कितनी औरतें हैं जिनके पास वर्क एक्सपीरियंस है पर कुछ ना कुछ रीजंस की वजह से जॉब छूट गई है और अब हम अपने करियर को फिर से एक मौका देना चाहते हैं, पर ज़रूरत है तो एक सपोर्ट की, मेंटरशिप की और स्किल्स इंप्रूवमेंट की। इसलिए जोश लेकर आया है एक ऐसा प्रोफेशनल ट्रेनिंग प्रोग्राम जो घर बैठे-बैठे लाइव एक्सपर्ट सेशंस के थ्रू बनाए हमें दोबारा से जॉब रेडी। आइए घरेलू कामकाज के साथ-साथ करते हैं खुद के सपने पूरे और करियर की एक नई शुरुआत with full confidence and polished skills. अगर हम रेडी हैं अपने स्किल्स को अपग्रेड करने के लिए तो नीचे दिए गए लिंक पर क्लिक करें।
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.